Koknatla या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांचं नवीन भागामध्ये स्वागत. आणि आज आपण आलो आहे गावाला. आज आपल्या नववर्षाची सुट्टी आहे. तर हे आहे आपलं घर, तुम्ही बघितलं असालच. इकडे फाटी आहे आणि इकडे बघा, ही हळद आपण लावली होती, ती हळद आहे.
किती येत आहे? 22 आहे इथे. तो त्या गुंजाच्या वरती तोडून टाका. तू वर नाही नाही, गुणपासून वरती तोडा.
देवळासाठी रामादा भैरीच्या. अच्छा. आणि आमच्या गावचं मंदिर आहे ग्रामदैवत, तर भैरवनाथ केदारनाथ. तर त्यासाठी हे मंदिराला लागण्यासाठी हे बांबू आहेत ना, ते इथून आमचे बांबू घेऊन जातात घरापासून. हे बांबूची झाडं वगैरे बघा आमची घराजवळ किती आहेत ती. हे बघा. ए, रोहन गेला शाळेत, कॉलेजला?
हो, गेला सकाळी गेला.
हां हां. हो, दिवा गाडीने जातोय. आणि मुंबईला पण आपल्याला जायच्यासाठी धावपळ असणार आहे. आणि इथे आपण हळद लावली होती. त्यांची हळद काढली नाही काय का अजून? नाही काढली ना. आणि बघा इकडे बघा. हो संजूदा, बरं आहेस ना? आम्ही काल आलो, रात्री आलो.
हां, बरे आहेत ना सर्व?
हो बरे बरे. चाललो आहे आता दिवा गाडीनं.
आता दुपारच्या वेळेला?
हो, आज सुट्टी होती म्हणून आलो होतो.
योग्य पण बरं आहे ना?
हो बरे, सगळे सगळे बरे आहेत. चालेल. बाकी काय?
बाकी काय म्हणजे?
समय बरे आहे ना पोरं वगैरे?
हो, बरे आहेत सर्व.
आणि संजू दादा कामाला चाललायस? आज सुट्टी आहे, नवीन वर्ष आहे ना. आणि ही आपली फाटी बघा, लाकडं बघा पावसाळची. आणि हे आहे टमाटरचं झाड. टमाटर काही दिसत नाहीत. आणि हे बघा, हे आहे तंबाखूचं झाड, बघू शकता तुम्ही. तर हे तंबाखूचं झाड आहे, त्याचं बी त्याचं पाहिजे होतं शेलार काकांना, तर बी आपण घेतलेलं आहे. ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये पुढे दाखवतो तुम्हाला. तोपर्यंत चला, आपल्याला देवाची पूजा करायची आहे. आपलं कुलदैवत आहे, त्या कुलदैवताची पूजा करायची आपल्याला. तर बघा गावचं सुंदर वातावरण. तर आपल्या देवाची पूजा करायची आहे. हे आहे आपलं कुलदैवत. चला तर मग पूजा करून घेऊया, बाकी पुढे गमती जमती पुढे बघूया. हो आली. हे आहे कळशी देवाच्या पूजेसाठी लागणारी. पाणी घेऊन जातो, त्यामध्ये पाणी घेऊन चालू आता. हो वहिनी, बरी आहेस ना? कुठे चाललीस? कुठे चाललीस? वहिनी चालले कामाला. हो, मग अशी आवाज होता, बाबा बोलत होता तुझ्याशी ना, रिक्षा घेऊन देवाची पूजा करतोय. हो बाई, बाई उन्हाला बसले.
व्हिडिओ करतोय, नंतर म्हणाल मग व्हिडिओ का केली मग. आणि मच्छीवाला आलो. हां, बघितलं, दाखवलं. लालाई मावशी बघा परत आले आपल्याकडं. लालाई मावशी नेहमी व्हिडिओ दिसते. काय काय मच्छी आणली?
ती झाडं दाखव आधी.
झाडं दाखवली, ही बघा.
काय आणणार ग?
करकट बांगडे डालवी करली आहे, कोलबी आहे.
मरून तुझं करकट बांगडे. आताच म्हणता समीरला फोटो काढायला सांगा
करकट बांगड.
काढला. मावशीने काय आणलंय बघा.
तुझं काय आणलं नाही?
करले बांगडे.
मावशीने
बांगडे कुठं आहेत दाखव.
हे कुठे बांगडे डालबी.
करकट
करकट बांगडं म्हणते.
करकाटा बांगडं मावशीने आणलं नाहीत.
आणि डालबी आहेत 100ला वाटा करकट
दालवी नको ते मरू दे.
हा ते ते पण खाल्लेलं आणला नाही चिकले.
करले
हे काटा काटा असत नाही ना?
ना, ते पण बांगडे सारखे ते वरचा काढायला लागते.
माझा पोरगा खाणार नाही.
खायल हा वरचा खाल्ल्यावर काय तू मासाचाच गोलाय भाऊ.
काढाय आपल्याला येत नाही चांगलं.
मी काढून देईन.
हा तिलाच काढायला सांगत हो.
मावशी काढून देशील काय ग?
काढून देणार 100.
कसा वाटा हा गो बाय माझी मावशीला माग. मावशी व्हिडिओमध्ये दिसतेस तू, काहीतरी कमी लाव जरा.
हे बघ चार लहान देणार.
युट्यूबला जाशील.
हो.
सुगंधा गेली सर्दी?
कोलबी.
सर्दी गेली काय?
हा करकाडा बांगडा आहे ना?
हे कर,
काय केलं असता बोलायला येऊन
करकाडा बांगडा.
हे कर कर.
आणि तो काही
जवळ ना करू नको. सकाळी उठून ह्याच्यासारखी वेगळीच आहे.
करली कशी लागली?
काय काय नाही होत,
हो बा.
ए माकडासारखी आहो. नाही तर काय काय म्हणतील टाकला होतं.
भूताचे.
काय नाही. गावची माणसं त्यांना माहिती आहे बरोबर.
गावची माणसं.
करलीला खाल्ला नाही तुम्ही?
खाल्ला नाही ती त्या.
खाल्लं नाही ते जालीतले नारकले करली.
काय करली? दुसरी काय? बाबूची आवडते.
आणि बघा इथं ही मांजर बसली आमची. आणि हे बघा, हे बघा घाबरला बघा मला. आणि कळशी भरायला आलो इथं पाण्यावरती. ते कळशी आता भरले पाण्याची. मच्छीवाली पण आले, बघू काय घेते मच्छी ती.
एकटीच तर काय तिकडे आहे घरात?
तर आले मच्छीवाली. हे अंजू ते दे ना, ताटली दे. गावचं वातावरण बघा मित्रांनो किती सुंदर आहे. आणि 100 रुपये दे. कळशी ठेवूया मित्रांनो.
वाजवायला भाई जाणार तिथं नाही.
नाही मी व्हिडिओ करतोय आता.
तुमचं निसना बघा तिथं आहे.
कुठे जाणं.
तू नाही दिसत.
दाता रे आज तुला तुझा बरोबर नाही पैसा
मावशीचा कोयता बरोबर नाही बोलतात. काय जुना झाला मावशी.
बरोबर नाही.
मावशी जास्त बारीक करतेस, बारीकच चांगलं.
मसाला चांगला लागतो.
अच्छा मग राहू दे, मग बारीक कर मग चालेल. मुंबईला नेता होती
फ्राय करून न्यायचा.
चांगलं राहतात ना हे फ्राय करून.
फ्राय करून फ्रायच मग तिला फ्रायच करायला सांगतो अंजूला.
तुका खटखटीत मावरा.
तुम्ही करकटे बांगडे मागले तुम्ही करकटे बांगडे मागले.
हं? हं. मग काय, मग काय म्हणता?
डाळ बी दिली का बोलते.
अगं झोपू दे. मला अगं ती कशीच लागते गबगबीत.
नाही देता पॅक.
काय?
बांगडी तान बाई.
डालबी.
डालबी.
मग ही डालबीच आहे ना?
हा.
हई डालबी आहे, मोठी मोठी आहे बघ मग.
मग
डालबी.
कशी लागते म्हणजे मला बोलली चांगली लागते.
ते बारके आणते ना, ते कपकपीत लागतात.
100ची देऊ ना.
हो.
ना.
एक बारका टाकून दे अजून त्यावरती, पाच तरी करून दे.
तास करून पैसा पण नाही.
बारका टाक एक.
बाहेर तर काहीच नाही.
दुसरा काय करकाटा टाक बाहेर बारकासा.
ह्याचं पण दोन कर. एक दे करकट बांगडे.
तुला करकटे बांगडे देऊ ना.
काय देतेस ते दे.
तर राजूला काय घेतोस?
<laughs>
मच्छी सोडली आम्ही.
मच्छी सोडली? चांगली चांगली गोष्ट, चांगली गोष्ट आहे.
कधी बसणार?
मच्छीवाली.
पंढरपुरात आल्यापासून ना.
मच्छीवाली येत नाही तेव्हापासून.
काल कुणी आणला? काल कुणी आणला? आणि ते इथं ठेवलेली होती ते पिशवीने कोलबी नाही, मग तिथे ठेवून जायचा.
सोडलं मच्छी.
हाल.
मच्छीवाली येत नाही, काय नाही.
काय उपास आला काय खाली?
मावशी फली तरी नवीन घे एखादी.
कधी मरू दे, कुऱ्हाड येऊ दे.
लाकडा घेऊन जा आमच्याकडनं, आमच्या पलाटातून.
काय करायचं ते जर
हां, मावशीला दे.
जड झाली म्हणून काढून टाकली त्यांनी वाटतं.
तुम्ही दिलेली तुटली.
हां.
कापून कापून मारा.
मावशी तिकडे घरी किती वाजता जाणार?
10 वाजता.
10 वाजता रात्री? माझा दिवसभर खेळात
खपेल तवा.
खेड्यात कुठं दस्तुरी बोल.
दस्तरीवरती संपते रोज सगळी एवढी मच्छी.
संपली का सांग.
अरे नीलू काय बोलतोस? नीलू पण आलाय गावाला बघा.
वत.
मच्छी घे का रे?
पहिली वत.
अरे तुला फोन केला तर उचललाच नाही परवा.
अरे. अरे ते पोरांच्या हातात मोबाईल असले.
पूजेच्या दुसऱ्या दिवशी फोन केला, म्हटलं मोबाईल आला असशील.
माझ्या त्या पोरी का मोबाईल वाटला.
पहिली वत.
हां.
सकाळचा घ्या होता, संध्याकाळी?
संध्याकाळी 8 8:30 वाजता, 9 10 वाजता गेला होता.
पोर उचलला होता की असं?
नाही, उचललाच नाही.
ही लागते त्या.
ही बगी आहे ना?
का कामाला.
टोल टोल
हा करले करले.
करली.
करली.
करले.
आम्ही मावशी ना पहिला हा बर्फ खायची लहान असताना, तेव्हा बर्फ माहिती नव्हता ना बबिताई.
इकडनं टाक टाक इथं.
हे मावशी अजून एक टाक, बारीक टाकलेस माझ्यामध्ये.
हाय हाय टाक.
एक मोठा टाक. काय का काटा लागला का काय? एक टाक. एक बारीक टाकलायस, कापला असतो.
काय टाकतंय?
अगं एक बारीक टाकलायस त्यामध्ये लय.
का टाकताय?
मच्छी बघ टाक.
ताई हे बघ.
अगं दोन एवढंच टाकलं नाही बारकं.
हो.
मग
पैसे पण व्हायला पाहिजे, पैसे पण व्हायला पाहिजे.
फ्राय करून दे. उद्या उठला ना देवा अजून?
फ्रायच करू. मुंबईला का जाणार असं?
उठला ना?
नाही, झोपलाय अजून. शाळेत जायला.
काय रात्रीचा तमाशा त्याचा.
हो, त्याला खाली खायला पाहिजे होता.
तो काय खाया खाय तेव्हा तो पाणी पितो तेव्हा पितो.
ते अजून घेऊन ये, पूजा करतो देवाची.
हो, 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 खाली बघा. आहे. मी माझाच पाय लांब केला होता.
आणि मित्रांनो, हा आहे आपला नवीन आवड पप्पांनी बनवला आहे. दर टायमाला पानं वगैरे असतात, पण आता हे बघा, हे बॅनर भेटले. त्या आतमध्ये काय काय आहे ते तुम्हाला नंतर दाखवतो व्हिडिओमध्ये. सकाळचे वाजले 10:15 आणि एक स्वरूपची आता सकाळ झाली. आता उठलाय बघा, अजून लोळतोय अंथरुणामध्ये. आणि तुम्हाला तंबाखूचा बी बघायचा होता ना, तर तंबाखूचा बी मित्रांनो हा बघा, हा तंबाखूचा बी आहे. तंबाखूची म्हणजे तंबाखूची पानं असतात ना, त्याचा बी आहे हा. आणि तुम्हाला तर चला आमच्या आवड तुम्हाला दाखवतो काय काय आहे ते. स्वरूप बघा, स्वरूपची झोप झालेली नाही आहे. हे बघा, हे आहे आमचा आवड. आणि हे बघा, ही आहेत आमची वांग्याची झाडं, वांगी. आणि हा छोटा पेरू आहे. आणि हा पेरू तुम्ही बघताय, ह्या पेरूला आम्ही दरवर्षी अशी ह्याच्या फांद्या मारतो, म्हणजे जेणेकरून जो पेरू पुढच्या वर्षी येतो ना तो भरपूर पेरू येतो. आणि इकडे बघा, ही झेंडूची फुलं आहेत. आणि स्वरूप काय दाखव, स्वरूप काय आहे हे? काय आहे हे फूल?
लावले.
आणि आणि हे काय दाखव करिंदे.
छोटे. कलिंगड.
हे बघा, हे करिंदे स्वरूपला आवडतात ना, हे करिंदे आहेत. आणि इकडे बघा, सगळं पाणी भरून ठेवलं आहे. हे बघा, इथे कपडे वगैरे धुतो आम्ही. हे बघा, तर हे आहे आमचा असा आवाज चारी बाजून तुम्हाला दाखवतो. हे बघा, सलदी वगैरे घातली पप्पांनी यंदा मस्त. स्वरूप कावाडी लावता दरवाजाची. अजून पुढं ढकल, कोंबडी नाही शिरली पाहिजे आतमध्ये. पायानं ढकल पुढं. चला, तर मित्रांनो, आपण जी मच्छी घेतली होती ते मच्छी आमच्या साफ करते. कसली मच्छी आहे का माहिती आहे तुला? हां, डालबी आहे, डालबी. एकच काटा असतो त्याला. ओ बाबा नो, काय करता हो?
अरे तुम्ही मागत नाहीत ना.
हां हां, देवळाला.
देवळाला मागत नाही आता, नाही म्हणावं ते तर बरोबर नाही ना.
हम्म.
नुसतं तोड्यावरती सर्व असे मेली विकून कुठे रे गेलो तोडणार.
हम्म.
हे हे
आता शेवग्यावर मस्त शेंगा येतील. शेवगा कसे फुललेत बघा आमचे, हे बघा मस्त फुललेत. या साईडला सुद्धा बघा, हे सुद्धा आमचे शेवगे आहेत बघा किती फुललेत मस्त. पुढच्या महिन्यात शेंगा खायला भेटते आपल्याला, जानेवारीच्या एंडिंगपर्यंत खायला मिळतील शेंगा शेवग्याच्या. झाला काय ग? बघा ही मच्छी आहे काल घेतलेली, आणि ही मच्छी आहे फ्राय मच्छी, आणि ह्या आत्ता घेतल्यात आपण ही मुंबईला नेण्यासाठी. आणि ही सुद्धा ही डोकी आहेत, तिचा रस्सा बनवणार आणि आता आम्ही दुपारी खाणार आणि खाऊन मग मुंबईला निघणार जायला. स्वरूप बघा काय पितोयस?
नारळ पाणी.
आणि स्वरूपला सकाळी सकाळी नारळ पाणी भेटलं आहे बघा. नारळ पडला होता ना, नारळाचं पाणी मस्त स्वरूपनी प्यालेला आहे. पिया चला, आणि आता चाय प्यायची आहे, आता उठलायस ना. आणि हे आपले आहेत फ्रेम्स आहेत, हे इकडे आपले अवॉर्ड्स आहेत, आपल्याला मिळालेले अजून अवॉर्ड्स आहेत इकडे बघा. हे सुद्धा सन्मान चिन्ह आहे, इकडे सुद्धा आहे. आता इथे सगळं साहित्य ठेवले, पावडर बिवडर सगळं, त्यामुळे ते बघा मस्त गावचं वातावरण बघा मित्रांनो. आणि ह्या घेवड्या बघा अजून आले नाहीत, फक्त फुलं आहेत, पण आल्यात थोड्या थोड्या. अजून 10-15 दिवसांनी चांगले येतील, भरपूर आले बघा आलेले आहेत. 10-15 दिवसांनी चांगले अजून घेवडे येतील. नाही टाईम आहे अजून.
आला नाही बा, उठला नाही.
उठला उठलाय आता उठलाय. इथे फाटी उभी करता काय?
हो, दाराशी काय जागा आहे?
इकडे राजूदाचं दुकान आहे आणि हे आमचं मंदिर तुम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये बघत असालच. हे बघा हे मंदिर आहे आणि तिथं काहीतरी नोटीस लावली, आपण बघूया नोटीस काय लावली ती. आणि हा बांबरूडचा पाला कोणाला पाहिजे असेल तर सांगा. आणि आमचे कुत्रे बघा त्या नोटीस लावले की मीटिंग आहे ग्रामपंचायतची, त्या संदर्भात मीटिंग, त्या संदर्भात नोटीस आहे. हो आणि हे बघा ही फुलं आहेत ना, बबिताने दिली अंजूसाठी गुलाबाची फुलं. हे बघा एकदम ताजी ताजी आहेत. आणि आपली आता देवाची पूजा वगैरे झालेली आहे. हे बघा ही तुळस आहे, तुळशीची पूजा आपण करतो. ही तुळस हे बघा, गावची तुळस आहे घरातली ही. बघा मस्त लाल लाल फुलं आहेत. झाड कसलं आहे माहिती नाही, तुम्हाला जर माहिती असेल तर सांगा मला. हे बघा पूर्ण झाडच लाल आहे याचं, पानं पण लाल आहेत, फुलं पण लाल आहेत. ए वहिनी, कसला झाड आहे का वहिनी? हा झाड कसला आहे? हा हा फुलं, हा कोंबडा, हा तो आपला खायचा तो, ते वरती फळं येतात ते.
कोंबडा म्हणतात ना. नाही, ही फळं दुसरी आंबट, ही दुसरं आहे.
हां हां, आंबट फळ तेच बोललो. पण फुलं भारी आहेत,
आता सुकली.
ओरिजिनल कलर आहे. आणि इथं गुलाबाची फुलं आहेत. हे बघा मस्त बाग केले. हे इकडं झेंडूची फुलं आहेत. हे बघा. आणि हा इथं सुद्धा गुलाब आहे, हा चिनी गुलाब आहे. हे बघा. आणि इकडे पेरूचं झाड आहे मागं. हे बघा पेरू आता नाहीत, पेरू हा दिवाळीमध्ये पेरू येतो, भरपूर येतो. बघा गॅसची गाडी आली, HP gas. स्वरूपचं बघा बॉल बॅट खेळायचं चालू. मुंबईला जायचं नाही तुला अजून, निघायचं आहे ना? त्या गाड्यांची लाईनच लागली.
हो.
एक इकडे गाडी आले, एक इकडे गाडी.
हो ना.
आज गॅस पूर्ण मेटकरवाडीत गॅस संपवून जाणार वाटतं, सगळे देऊन जाणार वाटते लोक.
तिथं.
तर मित्रांनो देवाची पूजासुद्धा झालेली आहे, मच्छीसुद्धा आपण घेतलेली आहे. अजून इथं सुद्धा या व्हिडिओमध्ये काय काय बघितलेलं आहे, खूप दिवसांनी आपण हा व्हिडिओ बनवतोय. तर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. स्वरूप बाय कर.
बाय.
Bye bye.